म्हणून आई या विषयावर जेवढं बोलावं तेवढं कमी. जुन्या कविता जरी काढल्या तर आई विषयावरच्या जास्त आहेत. एक जुनी कविता आहे बघा. बानी जगडे नी जगडे लढी बाळा, निज निज माझ्या बाळा, रवी गेला रे सोडून आकाशाला, धन जैसे दुर्भाग्याला, अंधार वसे चोवीकडे गगनात, गरिबाच्या जीवी मनात, खडबड हे उंदीर करीती, कन शोधाया ते फिरती, परी अंती निराश होती, लवकर तेही सोडतील सदनाला, गणगोत जैसे आपणाला. हे कळकीचे जुने मोडके दार, कर कर वाजे फार, ते कनुन कथी लोकाला, दारिद्र्य अपुले बाळा. बानी जगडे नी जगडे लढीवाळा, निज निज माझ्या बाळा. अगदी जुनी कविता आहे. म्हणजे माझ्या पाठ्यपुस्तकात नव्हती, आमच्या वडिलांची पाठ, त्यांची ऐकून ऐकून आमची पाठ झाली. किती जुनी असेल हिला, आपल्या पाठ्यपुस्तकात नव्हती, 72च्या नंतरचा कोणाला होती. म्हणजे अगदी जुनी जरी कविता असेल तरी त्या दारिद्र्याचं वर्णन करताना एक माता आपल्या लेकरावर कसे संस्कार करते याचं वर्णन करणारी कविता आहे. मग अलीकडची, मग आमच्या पाठातली होती कवी यशवंताची कविता. आई म्हणोनी कोणी आई हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोक भारी, नोव्हेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी नदारी. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात चाटतात वासरांना त्या गाई. नाही का? विठ्ठल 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 विठ्ठल.
चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना चाटतात त्या गायी. पाहुनी अंतरात्मा व्याकुळ मात्र होई, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ह्या जुन्या कविता फार छान होत्या. एक श्रावण बाळाची कविता किती छान होती. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. हे राजाच्या श्रवणी पडता वाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला नुमनी, आसवे अनुनी नयनी हा हांत तुझ्या नाशाला मीच कारण बाळा. मग कळवळुनी नुपास बोले बाळ, कशी तुम्ही साधली वेळ. मम म्हातारे माय बाप तान्हेले, तरुखाली असती बसले. आनाया निर्मळ वारी, तो लगबग घेऊन झारी, तो परत फिरे माघारी, तो तुमचा शराला उरात ऋतुनी बसला. शराला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. किती गोड कविता होत्या. याच्यातून मातृत्व, पितृत्व, मुलावरचे संस्कार शिकवणाऱ्या कविता. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणजे.